गेल्या अनेक महिन्यापासून Pachora तालुक्यातील जारगाव या ठिकाणी सुदामा रेसिडेन्सी त्या ठिकाणी ज्या लेआउट शासनप्रमाणे मंजूर झालेलं आहे, अशा लेआउटमध्ये अवैध पद्धतीने प्लॉटधारकांनी उद्योग व कारखाने त्या ठिकाणी सुरू केले. याच्या निषेधार्थ गेल्या 8 महिन्यापासून प्रशासनाला वारंवार निवेदनं व पत्र देऊनसुद्धा आज पावेतू पाहिजे त्या पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झालेली दिसून येत नाही. त्याच अनुषंगाने कॉलनी परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व महिला व पुरुषांनी सन्माननीय प्रांत अधिकारी कार्यालयासमोर गेल्या 2 तारखेला एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलं. सदर आंदोलनामध्ये प्रशासनामार्फत शब्द देण्यात आला की आम्ही 2, 4, 8 दिवसामध्ये आपल्या ज्या काही समस्या असे आम्ही दूर करू. परंतु आज पावेतो कुठल्या पद्धतीची समस्या दूर झाली कारण नसल्या कारणामुळे 23 जानेवारी 2025 पासून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाचा पावित्र्य घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी जे अवैध पद्धतीचे जे उद्योग व्यवसाय सुरू आहेत, सदर उद्योग व्यवसाय हे मानवी जीवनासाठी घातक असल्याचे निष्पन्न झालेले असून प्रदूषण नियंत्रण विभाग, अन्न व औषधी प्रशासन विभाग यांनी या सर्व उद्योगधंद्यांना उचित कारवाई केलेली आहे. परंतु ग्रामपंचायत प्रशासन यांनी आज पाहतो या ठिकाणातील जे अतिक्रमण आहे, रस्ते आहे, गटारी आहेत, अशा नागरिक सुविधा पुरवण्यात असमर्थ ठरलेले आहे. त्या नागरिक पुरवठा असमर्थ असल्या कारणामुळे आमच्या आरोग्याचा व जीविताचा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या सर्व प्रश्नांचा मागोवा घेत असताना आज आम्ही प्रांत कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाचा पावित्र्य या ठिकाणी घेतलेला आहे. कारण की वारंवार अधिकाऱ्यांचे टाळाटाळीचे उत्तरं, जबाबदारी झटकण्याचे कामं याच्यामुळे आज आम्हाला लोकशाही मार्गाचा अवलंब या ठिकाणी करावा लागला. आणि 26 जानेवारीपर्यंत जर आमच्या या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याचं तीव्र प्रतिसाद हे महाराष्ट्रभर व राज्यभर बघायला आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की समता सैनिक दल एक क्रांतिकारी संघटनेच्या वतीने 26 जानेवारीच्या पासून 27 जानेवारीला या ठिकाणी भव्य असा निषेध मोर्चा प्रशासनाच्या विरोधामध्ये निघणार आहे. म्हणून आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या सर्व जो आमच्यावर झालेला अन्याय आहे याला लोकदरबारी आपण न्याय द्यावा अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.